त्यांनी औरंगजेब फॅन क्लबचे चेअरमॅन, महाराष्ट्राचे खलनायक, महाराष्ट्रद्रोही, पेशवाईचे उत्तराधिकारी, रोज तुमचं एक नामकरण आहे.
हिंदीमध्ये म्हणतात ना, मैं अपने आप को गौरवान्वित महसूस करता हूं. अशी माझी स्थिती आहे की त्यांना सकाळी उठल्यावरही मी दिसतो, दुपारीही मी दिसतो, रात्री जेवतानाही मी दिसतो, कदाचित झोपेत उठूनही त्यांना मीच दिसत असेन, कारण माझ्याशिवाय त्यांना काही सुचतच नाही. आता दिवस रात्र ते माझ्यावरच बोलतात आणि त्यांनी ठरवलेलंच आहे की देवेंद्र फडणवीसलाच टार्गेट करायचं. पण मी तुम्हाला एक सांगतो, त्यांनी कितीही टार्गेट केलं, कितीही, महाराष्ट्रातल्या जनतेला devendra fadnavis काय आहे माहिती आहे. त्यांना असं वाटतं की माझी इमेज डॅमेज करून ते जनतेमध्ये त्या ठिकाणी काही मतं काढू शकतील, हे शक्य होणार नाही. बघा, त्यांनी मला कितीही दूषणं दिली, मला कितीही शिव्या दिल्या, माझ्या नावासमोर लागलेली जी कामं आहेत, जे विजन या महाराष्ट्राला मी दिलेलं आहे, जे ट्रान्सफॉर्मेशन महाराष्ट्राचं मी केलेलं आहे, त्याच्यामध्ये माझ्याशी ते बरोबरीच करू शकत नाहीत. त्यांना जर विचारलं की वर्षानुवर्ष तुम्ही राज्य चालवलं, दाखवा तुम्ही काय केलं, ते उत्तर देऊ शकत नाहीत. त्यामुळे शेवटी त्यांना अशा प्रकारे डायव्हर्जनरी टॅक्टिक्स की देवेंद्रवर रोज आरोप करा, उठल्यापासून रात्रीपर्यंत आरोप करा, जेणेकरून विकासाच्या मुद्द्यावर तर यांच्याशी कॉम्पिटिशनच करता येत नाही, यांच्याशी दुसऱ्या कुठल्याच मुद्द्यावर कॉम्पिटिशन करता येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की यातनं मी एवढंच समजून घेतो की ते मला किती मोठा नेता मानतात हे यातनं स्पष्ट होतं.
मी आजच ऐकलं की ते एक बातमी आली राष्ट्रवादीतून की सुप्रिया सुळेंनीही काहीतरी आदेश दिले प्रवक्त्यांना की फडणवीसांना टार्गेट करा, म्हणजे शिंदे तुमसे बैर नाही और फडणवीस तेरी खैर नाही. म्हणजे
मी पण माध्यमात पाहिलं आणि आमच्या काही मित्रांनी जे काही पत्रकार आहेत त्यांनी सांगितलं की काल काहीतरी प्रवक्त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सुप्रिया त्यांनी सांगितलं की फक्त देवेंद्र फडणवीसवर अटॅक करा. मी पुन्हा सांगतो, आनंदाची गोष्ट आहे. याचा अर्थ काय आहे की यातनं तुमचं राजकारणातलं स्थान लक्षात येतं, ते किती बळकट आहे की सगळ्यांना मिळून एकाच व्यक्तीवर अटॅक करावा असं वाटतं. म्हणजे उद्धव सेना पण तेच करते, शरद पवार राष्ट्रवादी पण तेच करते, काँग्रेस पार्टी तेच करते. याच्यावर एकच हा कोणाला नाही, ते तर आहेतच, ते तर ते तर आहेतच.
जरांगेंना विसरलं तुम्ही, जरांगेंना विसरले म्हटलं, जरांगे
पण याचा मी एकच गोष्ट सांगतो, या सगळ्यांना असं वाटतंय की हे माझ्या विरुद्ध Chakravyuha तयार करतायत. मी त्यांना एकच गोष्ट सांगणार आहे की तुम्ही Chakravyuha करून मला अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करत असलात तरी मी आधुनिक अभिमन्यू आहे. चक्रव्यूहात शिरायचं कसं हेही मला माहिती आहे आणि चक्रव्यूहातनं बाहेर यायचं कसं हेही मला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही अभिमन्यू होणार नाही.
काही झालं तरी होणार नाही.